Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. करनूर येथील खून प्रकरणी कबनूर चंदूरचे चौघे जेरबंद तर दोघे फरार. करनूर तालुका हातकणंगले येथे गेल्या चार दिवसापूर्वी झालेल्या खुनाचे रहस्य उलगडण्यात पोलिसांना यश आले आहे. आरोपी इचलकरंजी परिसरातील आहेत. चार आरोपींना अटक केली असून दोन आरोपींच्या शोधात पोलीस आहेत. सदरचा खून हा मोटरसायकल घासून का मारली या कारणावरून झालेल्या वादातून चिडून डोक्यात कोयता मारून केला असल्याचे पोलिसात तपासात निष्पन्न झाले आहे. गुलाब बाबूराव शेख वय वर्ष पासष्ट राहणार करनूर असे खून झालेल्या इसमाचे नाव आहे. या प्रकरणात प्रणोद शिवाजी धनवडे राहणार कबनूर तालुका हातकणंगले, आकाश नरेश कांबळे. आरोपींना घोडागाडी शर्यतीचा नाद होता. ते शर्यतीचा घोडागाडी विकत घेण्यासाठी करनूर गावापासून जवळच असलेल्या कर्नाटक राज्यातील मतिवडे तालुका चिकोडी येथे आठ जुलै रोजी गेले होते. मतिवडे गावातून सायंकाळी साडेसहा वाजण्याच्या सुमारास करनूरकडे येत असताना रस्त्यावरून जाणाऱ्या गुलाब शेख यांना मोटरसायकल घासून गेली. मोटरसायकल का घासून गेली मारली अशा विचारणा गुलाब शेख यांनी मुलाकडे केली असता मुलांनी शेख यांच्याबरोबर वादावादी केली. या झालेल्या वादावादीत चिडून आरोपीने संगनमताने धारदार कोयत्याने डोक्यावर डाव्या बाजूस जोरदार प्रहार केला. कोयत्या डोक्यातच अडकल्याने रक्तस्राव मोठ्या प्रमाणात झाल्याने ते रस्त्यावरच कोसळले. त्यांना कागलच्या ग्रामीण रुग्णालयात नेण्यात आले. तेथून कोल्हापूरच्या सीपीआर रुग्णालयात नेण्यात आले. शस्त्रक्रिया करून कोयता बाहेर काढला व त्या अतिदक्षता विभागात ठेवण्यात आले. गुरुवारी पहाटे त्यांचा मृत्यू झाला. आरोपींच्या शोधासाठी गुन्हा अन्वेषण विभागाने तपासणी दोन पथके रवाना केली होती. तपास अधिकारी व अंमलदार यांनी घटनास्थळी भेट देऊन भौगोलिक व माहिती घेतली. तांत्रिक तपासणी केली असता मोटरसायकलवरील सहा जणांनी हा खून केला आहे असल्याचे समोर आले. गोपनीय यंत्रणेद्वारे हा हल्ला अद्या सम्या पत्या व त्यांनी तीन साथीदारांनी केले असल्याचे माहिती समोर आली. या माहितीच्या आधारे स्थानिक गुन्हा अन्वेषणच्या पोलिसांनी इचलकरंजी परिसरातून ताब्यात घेतले. पसार झालेले दोन आरोपींच्या शोधात पोलीस आहेत. आरोपींना पकडून गजाआड केल्याने करनूर व परिसरातून पोलिसांचे अभिनंदन होत आहे. कागल पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक गजेंद्र लोहार हे पुढील तपास करीत आहेत. अटक केलेल्या चारही आरोपींना कागल पोलिसांच्या स्वाधीन केले. न्यूज चॅनल नेटवर्क सह
Audio Jungle.
Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या न्यूज चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करण्यास विसरू नका व सदैव रहा अपडेट. जाहिराती व बातमीसाठी आजच न्यूज चॅनलशी संपर्क साधावा. ऐंशी सत्याऐंशी आठशे वीस आठशे सत्त्याण्णव.